उचगावात गावठी कट्टा बाळगणाऱ्या आरोपीच्या गांधीनगर पोलिसांनी आवळल्या मुसक्या, कारवाईबद्दल पोलीस अधीक्षकांकडून बक्षीस जाहीर. कोल्हापूर जिल्ह्यातील गांधीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक तरुण गावठी पिस्तूल कमरेला लावून फिरत असल्याची गोपनीय माहिती गांधीनगर पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने गांधीनगर पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता यावेळी रोहिणी बेकरी समोरील एक इसम आपल्या कमरेला गावठी पिस्तूल लावून फिरत असल्याचे निदर्शनास आले असता पोलिसांनी आरोपी विशाल कांबळेला ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई केली. गांधीनगर पोलिसांच्या कारवाईबद्दल माननीय पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी रोख पाच हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. गांधीनगर पोलिसांनी विशाल कांबळे या आरोपीच्या कब्जातून गावठी कट्टा व एक जिवंत राऊंड असा पंचवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत सदरची कामगाई कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली अर्जुन घोडे पाटील, पोलीस उपनिरीक्षक वर्षा निंबाळकर मॅडम, पोलीस कर्मचारी संदीप कुंभार, सचिन सावंत, संतोष कांबळे आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला.